अरे आज तर Sai samdadiya ते डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्येच एंट्री झाली. ती कशी व्हिडिओमध्ये पाहू पुढं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तो कसं आहे ना, सकाळी सकाळी साईदीप माझ्याकडे आला आणि डायरेक्ट पन्नास रुपयात गाडी फुल केली आणि डायरेक्ट आम्ही लोणीच्या दिशेने निघालो होतो. अरे यार, जसं गोव्यामध्ये असे नारळाचे झाड आहे ना, सेम तसे आपल्या लोणीमध्ये बरं का. असं बोलता बोलता आम्ही कोणत्या लॉन्समध्ये आलो काय नो आम्हाला माहित नाही भाऊ. म्हणजे बा किती हुशार आहे आम्ही पाहिलं ना. ते जाऊन द्या, डेकोरेशन कसं काय ते कमेंट करून नक्की सांगा. पाहुणे इकडे डायरेक्ट दुकान उघडून बसलो होतं. हा हा तेच तेच प्री वेडिंग शूट पाहत होतं. काय क्वालिटी विषय रे भाऊ, डायरेक्ट विषय आडी. इथं. अर्धा तास बसलो आणि डायरेक्ट आपण निघालो होतो कुठं, गाडीने एकशे वीसच्या स्पीडने डायरेक्ट एकदम जोरामध्ये कुठं डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये म्हणजे डायरेक्ट आपण आजपासून ड्युटी जॉईन केली होती आणि डायरेक्ट आज पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये एंट्री केली होती. कसा विषय आडे हो, बाकी काही नाही. आज पहिल्यांदा ड्युटीला जॉईन झालो आणि डायरेक्ट आज ऑपरेशन होतं. आ, गंदी सोचे बे तेरे, माझं नाही रे भाऊ, पेशंटचं होतं. बाकी सगळं जाऊन द्या, देवांचं दर्शन झालं ना म्हणजे सगळं एकदम क्लिअर होऊन जाईल पुढं. असा विषय झाला. ड्युटीला नेमकी मी आजपासूनच जॉईन झालो होतो आणि डायरेक्ट आहे ना ऑपरेशन थिएटरमध्ये आलो होतो. थोडीशी मेरी बी फट रही थी. मग काय डायरेक्ट म्हणलं माउंटेन ड्यू, डर के आगे जीते. अरे यार, पण इथं माउंटेन ड्यू नव्हती ना भाऊ, इथं दुसरी ड्यू होती, मला काय माहित नाही. जाऊन दे मरू दे, आपण आज पहिल्यांदा त्याच्या हॉस्पिटलला. मग काय डर के आगे जीते म्हणून डायरेक्ट ऑपरेशन उभा झालो. पहिल्यांदाच होतो भाऊ आज मी पण. मला नव्हतं वाटलं मी ऑपरेशनला शेवटपर्यंत थांबन, पण थांबलो, कारण की तुम्हाला माहिती तुमचं भाऊ काय बॅक करे. मग मग काय आज तुमच्यासाठी डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो. फॉलो करून घ्या तेवढं आपल्या आपल्या तुमच्या छोट्या भावाला. ओ.